आणि पलीकडे संपलेल्या कुस्तीमध्ये निळा काशोम प्रथमेश गायकवाड मलटण फायनलला प्रवेश. अभिनंदन. चालू करा ते. चला पुढचे राहुल थोरात रामलिंग, राहुल थोरात लावल कश पहिला पुकार. रणवीर गव्हाणे कन्फर्म करा. नरडे अडतीस किलो बघा, नावं कन्फर्म करा. रणवीर गव्हाणे, राहुल थोरात आहे का बरोबर? पहिला पुकार. चला लवकर. हा, राहुल थोरात, रणवीर गव्हाणे पहिला पुकार. तीन पुकार आता दिले जातील. आता वेळ झालाय, आठचं टायमिंग सर्वांना दिलेलं, साडेआठ वाजलेत आता. हा, तेहतीस तयार राहता, तेहतीस पंचेचाळीस सगळे तयार राहता. हा, आता पुकार दिले जातील. तेहतीस किलो शुभम कोळपे आहे का? शुभम कोळपे, समर्थ चोरमले आहे का? ते बी सांगत नाहीत आहे म्हणून. येतोय का? किती वेळ लागेल? ठीक आहे, चौऱ्याहत्तर तर ठीक आहे. विजयी झाला का? हा, आणि रणवीर गव्हाणे डिंग्रजवाडी फायनलला प्रवेश. अभिनंदन. तेहतीस किलो. थांबा, आलेत पोरं ती. सार्थक कोळपे आहे का? सार्थक कोळपे मांडवगण, सार्थक कोळपे पाठवा की आतमध्ये. थांबा. विरुद्ध रोहन गव्हाणे. दहा नंबर बाउट बघा, तेहतीस किलो, प्रदीप बोत्रे सर. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रणवीर करण पवार का अण्णापूर लाल काशुम बरोबर का? विजयी का? हा. प्रशांत रुपनेर, प्रशांत रुपनेर शबास. साई उमाप जातेगाव या लवकर. हा, ही कन्फर्म करा आता. तेहतीस किलो शुभम कोळपे हातवर करा. थांबा थांब, पुढची थांबा, एक मिनिट एक मिनिट. सार्थक कोळपे.